हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या गाड्यांवर निळ्या रंगाची नंबर प्लेट असते? ऑप्शन ए नगरसेवक, बी परदेशी राजदूत, सी भारतीय नागरिक, डी राष्ट्रपती. फ्रेंड्स, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी परदेशी राजदूत. भारतातील परदेशी मिशन आणि दूतावासांच्या वाहनांसाठी निळ्या नंबर प्लेटचा वापर केला जातो. या नंबर प्लेट्समध्ये निळ्या पार्श्वभूमीवर पांढरी अक्षरे आणि संख्या आहेत. Number plate consular corps, UN दर्शवणारी युनायटेड नेशन्स, DC इत्यादी दर्शवणारी CC दर्शवते. प्रश्न दुसरा आहे, पिनकोडचा पहिला अक्षर काय दर्शवतो? ऑप्शन ए प्रादेशिक विभाग, बी जिल्हा, सी भौगोलिक क्षेत्र, डी सबझोन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रादेशिक विभाग. पहिला अंक जो 1 ते 9 पर्यंत असतो पोस्टल झोन दर्शवतो. हे 9 पोस्टल झोन उपप्रदेशांमध्ये वर्गीकृत केले आहेत, जे विशेषतः केंद्रशासित प्रदेश आणि राज्य आहेत. पिनकोडचा पहिला अंक क्षेत्र दर्शवतो, दुसरा अंक सबझोन आहे, तिसरा अंक क्षेत्रातील वर्गीकरण जिल्हा दर्शवतो आणि शेवटचे 3 अंक त्या जिल्ह्यातील विशिष्ट पोस्ट ऑफिस दर्शवतात. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी सिंहाला घाबरत नाही? ऑप्शन ए कुत्रा, बी हरिण, सी हत्ती, डी गेंडा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गेंडा. गेंडाचा मोठा आकार आणि कडक त्वचा असल्यामुळे गेंडा त्याच्या शक्तिशाली मानेमुळे, नैसर्गिक संरक्षणामुळे सिंह आणि वाघांसारख्या मोठ्या मांजरींना कमी घाबरतात. प्रश्न चौथा आहे, कोणता आजार असलेल्या लोकांनी रताळे खाऊ नये? ऑप्शन ए मुतखडा, B thyroid, C migraine, D cancer. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुतखडा.
मूत्रपिंडाच्या समस्या असलेल्या लोकांनी रताळे खाणे टाळले पाहिजे, कारण चुकीचे कार्य करणारी मूत्रपिंड त्यांच्या शरीरातून पोटॅशियम काढू शकत नाही, ज्यामुळे पोटॅशियमची उच्च पातळी त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकते. रताळ्यामध्ये ऑक्सलेटचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे कॅल्शियम ऑक्सलेट किडनीचा स्टोन धोका वाढू शकतो. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या वृक्षाच्या पानापासून बिडी तयार केली जाते? ऑप्शन ए सदाफुली, बी तेंदूपत्ता, सी वड, डी पिंपळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तेंदूपत्ता. तेंदूपत्ता बिडी बनवण्यासाठी वापरतात. तेंदूची पानं उत्कृष्ट आवरण बनवतात आणि बिडीचे यश काही प्रमाणात या पानांमुळे आहे. तंबाखूचे पीक बरे झाल्यानंतर लगेचच पाने मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे बिडी उत्पादनात वापरण्यासाठी तयार होतात. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.